संकेश्वर मधील प्रसिद्ध निलगार गणपतीच्या दर्शनाला भक्तांची भरपूर गर्दी सुरू झाली आहे. सालाबादप्रमाणे संकेश्वर मधील निलगार गणपतीच्या दर्शनाला आज सुरुवात झाली आहे. आज रविवारचा सुट्टीचा दिवस असल्याने पहिल्याच दिवशी सुद्धा भरपूर भक्त दर्शन घेण्यासाठी कर्नाटक व महाराष्ट्रातून सुद्धा भक्त आले आहेत व रांगेची रांग लांबपर्यंत लागली आहे. भरपूर गर्दी असल्याने नागरिकांना थोडा त्रास सहन करावे लागत आहे. या ठिकाणी पूजा साहित्य, पेढे, नारळ, हार विक्रीसाठी भरपूर दुकान लावले आहेत. या ठिकाणी लहान मुलांच्यासाठी पाळणा, खेळणी, जम्पिंग नेट असे भरपूर आले आहेत. यामुळे जत्रेचे स्वरूप बनले आहे. या गणेशाला नवसाचा गणपती म्हणून ओळखले जातात. या ठिकाणी नवस बोलून फटाके वाजवण्याची परंपरा फार वर्षापासून सुरू आहे, पण यंदा थोडे कमी प्रमाणात फटाके लावले जातात आहेत. या ठिकाणी भरपूर गर्दी होतो, त्यासाठी भक्त लवकर येऊन रांगेत थांबून श्रींचे, गणेशांचे दर्शन घेतात. या ठिकाणी सर्वांना उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
होय, बाहेर घे बाबा.
ಏನಿಲ್ಲ ಸರಿ.